मार्केट पडायला लागलं की गुंतवणूकदार हा जो असतो तो खुश होतो का दुःखी होतो? मी शेअर मार्केटबद्दल बोलतो. मित्रांनो, या बेसिक गोष्टी नवीन गुंतवणूकदार जो ह्या क्षेत्रामध्ये येतो तो समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्याला ह्या गोष्टी समजून घेणं आवश्यकच आहे. जेव्हा मार्केट पडायला लागलं तर मार्केट का पडतं? एक तर जी काही परिस्थिती निर्माण झाली असेल त्यामुळे मार्केट डाऊन व्हायला सुरुवात होतं. काही निगेटिव्ह बातम्या आल्या असतील त्यामुळे मार्केट डाऊन व्हायला सुरू होतं आणि नफा वसुली ज्याला म्हणतो आपण ती सुरुवात झाली म्हणजे पटकन शेअर विकाना आपला नफा काढून घ्या हे सुरू झालं की मार्केट डाऊन व्हायला सुरू होतं. अशा वेळेमध्ये नवखा गुंतवणूकदार किंवा जो गुंतवणूक गुंतवणूकदार असतो मार्केटमध्ये नवीन आलेला, त्याच्या मनात एक धुकधुक निर्माण होते आणि त्या धुकधुकमुळं म्हणजे वाटतं की आता काय मग रेट्स खूप डाऊन व्हायला लागले, खूप तोटा व्हायला लागला, मग तोही विकायला लागतो आणि तोही विकायला लागला की परत मार्केट डाऊन व्हायला सुरुवात होते आणि परत मार्केट डाऊन व्हायला सुरुवात झाली की आपल्या घाबरल्या पोटी तो आपला नफा काढून घ्यायचा, म्हणजे आपले शेअर विकायचे. प्रसंगी प्रसंगी म्हणण्यापेक्षा नवखा जो गुंतवणूकदार असतो तो साठ टक्के गुंतवणूकदार ही तोट्यात आला तरी विकून एकदा मोकळे व्हा, कारण खूप मार्केट डाऊन होते असा विचार करून विकून मोकळे होतं. पण जो खरा गुंतवणूकदार असतो, जो शेअर मार्केटमध्ये पेशन्सली बघत असतो, पेशन्स म्हणजे थोडक्यामध्ये ज्याला आपण म्हणतो पूर्णपणे लक्ष देऊन शांतपणे जो मार्केटचे अपडाऊन बघत असतो, तो जो असतो पेशन्स ठेवून वागणारा, तो मात्र मार्केट डाऊन व्हायला लागलं की तो खुश होतो, दुखी नाही होत, तो खुश होतो. का खुश होतो? तर तो बघत असतो, शोधत असतो की कुठले कुठले कमी होत आहेत, म्हणजे ते शेअर मी खरेदी करू शकेन, फुगवटा आपोआप कमी होईल आणि त्यातनं मला बेनिफिट होईल. कारण तो अशाच पद्धतीने गेलेला असल्यामुळं त्याला तोटा होतो का, तर तोटा दिसतो, तो नफ्यात तोटा दिसतो, मुदलात नाही. हा फरक आहे. नफ्यात तोटा दिसणं आणि मुदलात तोटा दिसणं. त्याच्या नफ्यात त्याला तोटा होतो, तो म्हणतो ठीक आहे, हरकत नाही, मार्केट परत अप होईल, डाऊन होणार नाही. पण ही संधी आहे आणि या संधीतनं मी जे शेअर खूप कमी होतील आणि खूप दिवसाचा विचार करतो की कमी होणारे शेअर जे आहेत ते मी विकत घेऊ, आणि मग तो काय करतो, पेशन्स ठेवून जे कमी होतात, मार्केट डाऊन होत असताना जे कमी होतात तो विकत घेतो. म्हणून तो खुश होतो की आता मला चान्स भेटला मला गुंतवणूक करायला, कारण ही कायम डाऊन राहणार नाही, हे अप होणार आहे आणि त्यावेळेस मला प्रॉफिट झालेलं असेल, म्हणून तो खुश होतो. गुंतवणूकदार मार्केट पडायला लागलं की तो त्याची संधी समजतो आणि त्या संधीचं सोनं करण्यामागे लागतो. तर मित्रांनो, ह्या बेसिक गोष्टी गुंतवणुकीतल्या समजून घेणं आवश्यक आहे आणि हीच बाब प्रत्येकाकडे असते. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा. मराठी सगळ्या बांधवांना खरी गुंतवणुकीतली गोष्ट असते ती कळू द्या. धन्यवाद.